येस, परफेक्ट. बघू शकता काय सुंदर दिसते आहे आणि केशराचा रंग बघा. हा हा हा, इतका आनंद होतोय हे मोदक पाहून. कुठलीही वस्तू आपण केली ना मन लावून तर ती नक्कीच चांगली होते आणि जेव्हा ती अशी मस्त तयार होते ना तेव्हा जो आनंद होतो ना तो अगदी गगनात मावत नाही. छान मस्त आपला हा मोदक तयार झालेला आहे. सारण बघा किती छान असं भरभरून सारण मोदकामध्ये आलेलं आहे. त्याच्यावरती असं मस्त तूप घालायचं. आहा हा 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 हा. आणि हा खायचं आता. सुपर टेस्टी झाले. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and salad मध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आपल्या चॅनलवरती तळणीच्या मोदकाचा व्हिडिओ आपण टाकलेला आहे आणि आज आपण दुसरे पारंपरिक मोदक तयार करतो आहे, ते म्हणजे उकडीचे मोदक. म्हणजे एकदा हे दोन मोदकाचा व्हिडिओ अपलोड झाला ना तितकं समाधान वाटतं की अरे वाटतं आहा आपण खूप काही बाजी मारली अशासारखं होतं. आणि आजच्या व्हिडिओमध्ये ना तर आपण इतकं डिटेलमध्ये सांगितलेलं आहे की तांदूळ कुठला घ्यायचा, किती घ्यायचा, कशा पद्धतीने दळून आणायचा. तर त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ जो आहे तो संपूर्ण पहा. खास तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि खरं सांगू का तर पहिल्यांदा इतके चांगले, इतके सुबक आणि कळीदार मोदक मी बनवले तर मलाही खूप आनंद झालेला आहे. आपण पटकन रेसिपी बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी पाहूया.
उकडीच्या मोदकाची पिठी तयार करून घेण्यासाठी मी इथे दोन प्रकारचे तांदूळ घेतलेले आहे. तर हे आंबे मोहर आहे, तुम्ही बघ. तर आंबे मोहर तांदूळाला एक सुगंध तर असतो आणि चिकटपणा पण असतो. आणि ह्या इंद्रायणी आहे. तर इंद्रायणी तांदूळाला आंबे मोहरापेक्षाही जास्त सुगंध असतो आणि त्याच्यापेक्षा थोडे जास्त हे चिकट होतात. तर असे हे दोन प्रकारचे तांदूळ घेऊन घेतले. तर मला माहिती आहे आंबे मोहर तर सगळीकडे मिळतो, पण इंद्रायणी तांदूळ जे आहे ते बरेच ठिकाणी मिळत नाही. तुम्ही अशाऐवजी बासमती पण घेऊ शकता थोडा, किंवा तुम्ही जे नॉर्मल तुमच्याकडे कुठला असा चिकटवाला तांदूळ येत असेल ना तर तो तुम्ही घेऊ शकता. तर याचं प्रमाण कसं घ्यायचं, तर हे मी अर्धा किलो घेतलेले आहे आणि हे अर्धा किलो घेतलेले आहे. 1 किलोची पिठी तयार करणार आहे म्हणून मी अर्धे अर्धे घेऊन घेतलेले. तर या तांदूळाला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं आणि 2 ते 3 पाण्याने धुवून घेतल्यानंतर कॉटनच्या कापडावरती त्याला सुकवायला ठेवायचं. पण हे उन्हात नाही सुकवायचे, पंख्याखाली सुकवायचे. जर वेदर क्लिअर असेल ना तर एक दिवसात असे अगदी छान सुकून जातात. थोडासा पाऊस असेल, कारण गणपतीच्या सीझनमध्ये पाऊस भरपूर असतो, तर त्यावेळेस सुकायला 2 दिवस लागतात. पण हे चांगले सुकवून घ्यायचे. हे चांगले सुकवून झाल्यानंतरच चक्कीवरून दळून आणायचे. हे तांदूळ जेव्हा बाहेर दळायला देताना तेव्हा तिथे थांबायचं आणि बघायचं की तो कशा पद्धतीने दळून देतोय, कारण आपल्याला हे खूप बारीक दळून घ्यायचे आहे.
तर आता मी हे सगळी प्रोसेस करून तांदूळाची पिठी करून आणणार आहे.
इथे मी तांदूळाचं पीठ पण दळून आणलेलं आहे. आणि तुम्हाला सांगते, सपोज तुमचं जर तांदूळाचं पीठ चांगलं बारीक दळून दिलं नसेल ना, तर तुमच्याकडे जर एकदम बारीकवाली चाळणी असेल पीठ चाळायची, तर त्या चाळणीने तुम्ही ते चाळून घेऊ शकता. आणि उकडीचे मोदक बनवायसाठी हेच तांदूळ घेतले पाहिजे असं गरजेचं नाही आहे. याच्या मागचं कारण एकच आहे की याला सुगंध असतो आणि चिकटपणा असतो, त्याच्यामुळे कळ्या ज्या आहेत त्या चांगल्या पडतात, मोदक असा सुबक होतो. पण तुम्हाला जर नॉर्मल मोदक बनवायचे असेल ना, तर तुम्ही कुठलेही तांदूळ घेऊन त्याचे मोदक तयार करू शकता. अजून एक सांगते, तुम्हाला सुगंधितच पाहिजे असेल, तुमच्याकडे इंद्रायणी नसेल तर तुम्ही पाव किलो बासमती घेऊ शकता आणि पाव किलो तुमच्याकडे चिकट जोही अवेलेबल आहे तांदूळ तो तुम्ही घेऊ शकता. कंट्रोलचा असू दे म्हणजे किंवा तो कमी दराचा असू दे चालेल. आता मी एवढ्या पिठाचे मोदक नाही करून घेणार आहे. मेजरिंग कप आहे, तर मेजरिंग कपाने मी 1.5 कपाचे मोदक तयार करून घेते आणि हा अर्धा. तर तुम्ही तुमच्या घरातली कुठलीही वाटी किंवा एखादं भांडं सेट करून घ्यायचं आणि सगळे मेजरमेंट त्यानेच घ्यायचे. मीही सगळे मेजरमेंट या मेजरिंग कपानेच घेणार आहे. उकडीचे मोदक तयार करताना पहिल्यांदा सारण तयार करून घ्यायचं, म्हणजे तोपर्यंत आपलं सारण कसं थंड व्हायला पाहिजे. इथे मी 1 चमचा तूप घेऊन घेतलेलं आणि 1 चमचा खसखस, 1 टेबलस्पून बदामाचे काप आहे, 1 टेबलस्पून काजूचे काप आहे. याला आपण हलकासा गुलाबीसर रंग येईपर्यंत परतवून घेऊ. इथे तुम्ही काजू बदाम न टाकताही करू शकता, प्लेन एकदम, फक्त खसखस घालायची, किंवा तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही अक्रोड पिस्ता याच्यामध्ये टाकू शकता तुमच्या आवडीने. हलक्याशा सोनेरी रंगावर हे परतवून झालेले आहे. आता आपण त्याच्यामध्ये ओल्या नारळाचा किस किंवा चव घालून घेऊ. तर मेजरिंग कपाने हा 1.25 कप आपल्या नारळाचा चव आहे. थोड्याशा हलक्या हाताने मी तो दाबून भरला होता. इथे या नारळाच्या चवाला आपल्याला 2च मिनिट परतवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामधलं पाणी जे आहे ते थोडंसं कमी होऊन जाईल. इथे मी एक नारळ फोडून घेतलेलं, त्याच्या पाठीमागचे सालं काढून घेतले आणि मग त्याचे असे पातळ पातळ काप करायचे चाकूच्या साहाय्याने आणि ते मग मी मिक्सरला फिरवून घेतले. तर असं छान बारीक असा त्याचा किस तयार करून घ्यायचा. तर काही जणांकडे ती किसणी असते खोवायची, तर त्यांनी खोवून पण घेऊ शकता. तो मंद आचेवरतीच परतवून घ्यायचा. 2 मिनिट झालेले आहे, थोडासा ओलसरपणा यातला कमी झालेला आहे. आपण आता त्याच्यामध्ये गूळ घालून घेऊ. 1.25 कप आपला नारळाचा किस होता, तर त्याच्यासाठी मी 0.75 कप गूळ घालून घेतलेला. आता आपण हा गूळ याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. याला पाणी सुटेल, कारण गूळ जसा जसा याच्यामध्ये विरघळेल ना तसं तसं याला पाणी सुटेल. पण ही सगळी प्रोसेस आपल्याला स्लिम वरतीच करून घ्यायची आहे. इथे मी गुळाला चाकूच्या साहाय्याने कापून घेतलं किंवा चिरून घेणे पण म्हणतात त्याला. सारण जे आहे ते कोरडं पाहिजे आहे, पण एकदम ड्राय पण सारण नको आपल्याला. तर तशा पद्धतीने आपल्याला आता हे गूळ आणि खोबऱ्याचा किस याच्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. खूप वेळपर्यंत पण याला शिजवून नाही घ्यायचं. खूप जास्त वेळ आपण याच्यामध्ये शिजवून घेतलं ना तर तो थोडासा स्टिकी आणि कडक आपलं सारण तयार होतं. सॉफ्ट असं सारण आपलं तयार झालं पाहिजे. आणि तुम्ही बघू शकता
बघा आपलं सारण असं ओलसर आहे छान, पण पाणी कुठेही सुटलेलं नाही आहे. याच्यामधून सारणामधून आपल्या अजिबात पाणी निघत नाही आहे. आपलं गूळ पूर्ण विरघळलेलं आहे आणि आपलं सारण पण बघा असं छान ज्युसी तयार झालेलं आहे. पण सारण हे तयार आहे. असं पसरट भांड्यात थोडंसं करून घेतलं ना तर सारण पटकन तयार होतं. गॅस आता बंद करून देते आणि पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा वेलची पावडर आहे आणि थोडंसं त्याच्यामध्ये मी जायफळ घातलं होतं, म्हणजे वेलची आणि जायफळ मी एकत्र बारीक केलेलं आहे. आपलं सारण तयार आहे. हे एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचं आणि पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. हे कढई मी धुवून घेतलेली आणि कढईला अजिबात काही चिटकलं नव्हतं. जस्ट मी सारण काढलं, कढई धुतली आणि तीच ठेवली. 1.5 वाटी तांदूळाचं पीठ आहे, तर त्याच्यासाठी हा 1 कप पाणी, म्हणजे पाणी बघा मी खूप भरून घेतलं नव्हतं असं काटो, आणि हा पाव कप म्हणजे 1.25 कप पाणी आहे आणि पाव कप मी दूध घेतलेलं. तर इथे आपलं दूध आणि पाणी हे पूर्ण 1.5 कप आहे. बॉईल येऊ द्यायचं आहे. 1 चमचा तूप घालून घेऊया पोहे खायच्या चमच्याने, याच्यामुळे एक चकाकी येते मोदकाला आणि टेस्ट पण चांगली येते आणि आपली पाती पण चांगली तयार होते, म्हणजे सॉफ्ट तयार होते. बघा या पाण्याला आणि दुधाला उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम आता एकदम मी स्लो करून दिली आणि त्याच्यामध्ये आता हे तांदूळाचं पीठ आपण घालून घेऊ आणि लगेचच मी इथे गॅस जो आहे तो बंद करून देते. आणि त्याच्यामध्ये आपण ह्या पाव चमच्याला बघा थोडं जास्त मीठ आहे आणि आता आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पीठ. तर इथे चमच्याचा वापर करायचा आहे मिक्स करायसाठी, म्हणजे प्रॉपर मिक्स होतं चमच्याच्या साहाय्याने, कोरडं नको राहायला अशा पद्धतीने हे पीठ मिक्स करून घ्यायचं. सगळ्या पीठ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, कुठेही कोरडं नाहीये आपलं पीठ. त्या चमच्याला लागलेलं थोडंसं काढून घ्यायचं, गरम आहे त्याच्यामुळे सावधानीने काढा. आपण त्याच्यावरती झाकण ठेवून देऊ. मी उलट्या हाताने झाकण ठेवते कारण माझा हात भरलेला आहे म्हणून. झाकण ठेवल्यानंतर 5 ते 10 मिनिट आपण असंच याला राहू देऊ, म्हणजे त्याला छान वाफ पकडेल, मस्त सॉफ्ट आणि मऊसूद उकड तयार. आणि ते 10 मिनिट झालेले आहे. पीठ टाकल्या टाकल्या आपण गॅस बंद करून दिला ना तर आपला बुडाला बघा काही लागत नाही, इथे चिटकत नाही. छान आपली उकड तयार झालेली आहे, एकदम सॉफ्ट. आणि पाणी पण बघा या उकडीमध्ये किती परफेक्ट झालं आहे ते. आता हे मी एका परातीमध्ये काढून घेते. आणि आता ही उकड आपल्याला चांगली मळून घ्यायची आहे, म्हणजे एकदम सॉफ्ट ही तयार करायची आहे आपल्याला. तर गरम आहे त्याच्यामुळे थोडंसं सावधानीने करायचं. खूप जर गरम असेल ना तुमची उकड तर एखादा पेला घेऊन किंवा लोटा घेऊन अशी मळून घेऊ शकता. थोडासा पाण्याचा हात घ्यायचा, असं गरम जर हाताला लागत असेल ना तर त्यामध्ये पाण्याचा हाताने आपल्याला ही मळून घ्यायची आहे, कारण ही आसट व्हायला नको. इथेच खरं तर मेहनत आहे ही उकड मळून घेण्यात, इथेच तुमचा कस लागतो. थोडंसं जोर काढून तुम्हाला ही उकड मळायची असते.
आणि उकड जर व्यवस्थित मळल्या नाही गेली तर मोदक फाटतो. इथे जवळपास 5 ते 7 मिनिट या उकडीची मालिश करून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता इथे छान एकसारखा गोळा तयार होतो आहे. असं थोडंसं हाताला तेल लावून घेतलं आणि सगळं तेल या उंड्याला आपण लावून घेऊ. आणि उकड बघा, ही उकड अशी फोल्ड केली पण इथे कुठेही क्रॅक येत नाहीये याला, तर म्हणजे आपली इथे उकड ही व्यवस्थित मळून झालेली आहे. आणि इथे मी सारख्या जाडीच्या 2 लोळ्या तयार करून घेतले आणि तुम्ही बघा किती सॉफ्ट अशी मस्त आपली ही उकड तयार झालेली आहे. आणि आता चाकूच्या साहाय्याने मी याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेते एकसारखे. आता याचे एकसारखे पार्ट झालेले आहे आणि आता आपण याला असं गोल गोल तयार करून घेऊ. म्हणजे असे गोळे तयार असेल तर मोदक पटापट वळवल्या जातात. आणि या उकडीची चांगली मॉलिश झाल्यामुळे तुम्ही बघू शकता गोळे अगदी पटापट तयार होत आहे. कुठेही गोळा जो आहे गोळ्याला क्रॅक येत नाही. आणि इथे आपले असे सगळे बॉल तयार करून झालेले आहे. आता हे बॉल ना एका डब्यामध्ये किंवा काही गंजामध्ये तुम्ही ठेवू शकता, कारण हे असे उघडे राहिले ना तर कडक येतात. एक तो ओला कपडा त्याच्यावरती ठेवू शकता किंवा डब्बा असेल तर डब्याचं असं झाकण लावून ठेवा. मी त्यातला एक गोळा घेतलेला आहे आणि आपण आता याचा मोदक वळवू. पारीनं हाताने न करता लाटून करते आहे. थोडंसं तांदूळाचं जे पीठ आहे ना आपण दळून आणलेलं तेच पीठ घेतलेलं घोळण्यासाठी. तुम्ही तेल किंवा तूप पण लावू शकता. आणि याची आपण आता पोळी लाटून घेऊ आणि हलक्या हाताने लाटायची, खूप प्रेशर देऊन नाही लाटायची. तर आजूबाजूला जे आहे ते थोडीशी पातळ करायची, मध्ये थोडी जाडसर राहू द्यायची. आणि बघा इथे आपली पाती लाटून झालेली आहे. ही सगळ्या बाजूची पाती जी आहे मी ही अशी पातळ करून घेतली आणि मध्ये थोडी जाडसर आहे आपली पाती. आणि आता आपण याच्या कळ्या पाडून घेऊ. तर कळ्या ज्या आहे तुम्ही पिठाच्या साहाय्याने पण पाडू शकता किंवा थोडासा तुपाचा वगैरे हात घेऊन पण पाडू शकता. तर आता कळ्या कशा पाडायच्या, तर हा मध्यभागी ठेवून द्यायचा, हा अंगठा इथे ठेवायचा आणि दुसऱ्या हाताचा म्हणजे उजव्या हाताचा जो अंगठा आणि मधलं बोट असते ना तर त्याच्या साहाय्याने इथे अशी पिंच घ्यायची आणि ही थोडीशी खालपर्यंत अशी न्यायची. बघू शकता हे अशा पद्धतीने, म्हणजे तेवढ्या तेवढ्या अंतराने आता पाडत जायचं. हा अंगठा एक आपला मेजरमेंट आहे की तेवढ्या अंतराने आपण पाडू. तुम्हाला नसेल तर तुम्ही 4-5 याचा पण करू शकता किंवा सिंपल पण याच्यामध्ये डायरेक्ट सारण भरून पण करू शकता. खूप सारे ऑप्शन आहे. हळूहळू प्रॅक्टिसने ह्या सगळ्या गोष्टी होतात. मलाही काही मी काही खूप एक्सपर्ट नाही आहे, फक्त प्रयत्न करते आहे मी. आणि तुम्ही बघू शकता आपलं हे इतकं छान झालेलं आहे की कुठेही अशी पाती आपली तुटत नाही आहे. काही नाही, अशी फक्त पिंच काढायची आणि ती खालपर्यंत न्यायची, म्हणजे आपली कळी छान दिसते. आणि बघा इथे आपल्या पाकळ्या तयार झालेल्या आहे सगळ्या. थोडंसं हाताच्या साहाय्याने असं करत जायचं म्हणजे ती सुटणार नाही आणि व्यवस्थित झालेलं आहे. मला माहिती नाही, मी मोजल्या नाही माझ्या किती कळ्या तयार झाल्या ते. आणि मी परत सांगते, मी पण एक्सपर्ट नाही आहे खूप.
मी पण शिकण्याचाच प्रयत्न करते आहे, तरी तुम्हाला शिकवते आहे, सॉरी. आणि आता या मध्यभागी आपण सारण, इथे आपलं सारण पण छान थंड झालेलं आहे आणि एकदा आपण हे सगळं मिक्स करून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता आपलं सारण छान असं कोरडं झालेलं आहे, पण रसरशीत पण आहे, म्हणजे परफेक्ट आपलं सारण झालेलं आहे. तर छान अगळपगळ सारण भरून घेऊ किंवा तुमच्या मोदकामध्ये जेवढं बसेल तेवढं भरायचं. जेवढं सारण चांगलं राहील ना, वाह वाह वाह, तो मोदक खाण्यात तर फार मजा येते. थोडंसं हाताच्या साहाय्याने आपण याला दाबून देऊ. आणि आता हळूहळू आपल्याला ह्या सगळ्या कळ्या जवळ आणायच्या आहे. सारण बाहेर येत असेल तर थोडंसं हळूच ते बोटाच्या साहाय्याने दाबून घ्यायचं. पण आपला मोदक जो आहे तो पूर्ण असा व्यवस्थित आपला पूर्ण बंद झाला पाहिजे. वरचं टोक जर खूप मोठं आलं असेल तर काढून टाका, पण आपलं काढण्याची गरज नाही आहे. टोक जरा दिसायला पाहिजे. आणि ह्या कळ्या ना थोड्याशा एका बाजूनी करून घ्यायचं मोदक सील झाल्यानंतर, म्हणजे दिसायला छान दिसतं. कुठल्या तरी एका बाजूनी वळवून घ्यायच्या अशा. आणि बघा मस्त दिसतंय आपला हा मोदक. आणि असेच आता आपण सगळे मोदक तयार करून मोदक वाफवून घ्यायचे आहे. आणि आपल्याला एकच मोदक आपण वाफवत नाही, 5-6 तरी असतातच आपल्या एका चाळणीमध्ये. तर अशा वेळेस काय करायचं, एखादं खोलगट भांड किंवा डब्बा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये हे मोदक ठेवून द्यायचे, नाही तर बाहेर असे उघडे ठेवले ना तर ते कडक येतात. 5-6 मोदक तयार होईपर्यंत या डब्यामध्येच राहू द्यायचे आणि त्याला झाकण लावून ठेवायचं. मी आता बाकीचेही करून घेते. आपले इथे 5-6 मोदक तयार झालेले आहे. मी तिकडे पाणी गरम करायला ठेवलं, पाण्याला ते आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. तुम्हाला जर हाताने जमत नसेल ना हे मोदक तर तुम्ही साच्यावरती पण करू शकता. मी इथे चाळणीमध्ये ही केळीची पानं टाकलेली आहे. तर तुमच्याकडे जर केळीची पानं नसेल ना तर थोडंसं तुपाचं किंवा तेलाचं बोट लावून घ्यायचं, किंवा तुम्ही बदामाचं पान घेऊ शकता याच्यासाठी. तुमच्याकडे स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये वाफवून घ्या, किंवा यासाठी हळदीचं पान पण तुम्ही घेऊ शकता, म्हणजे त्याचा पण एक छान सुगंध येतो हळदी. हे मोदकाचं जे टोक असतं ना तिथे आपण एक एक केशराची काडी लावून घेऊ. ऑप्शनल आहे, व्हाईट खूप चांगले दिसतात. जेव्हा वाफवतो ना तेव्हा त्याचा रंग त्याच्यामध्ये असं छान उतरतो. पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आणि नंतरच त्याच्यावरती आपले मोदक वाफायला ठेवायचे. आणि आता याच्यावरती झाकण ठेवून 5 मिनिट हाय फ्लेमवर हे मोदक आपण वाफवून घेऊ, कारण जास्त वेळ वाफवून नाही घ्यायचे, खूप वेळ वाफवले तर ते मग ब्रेक होतात. आणि इथे 5 मिनिट झालेले आहे, आपण बघूया. येस, परफेक्ट. आता आपले हे मोदक वाफवले गेले की नाही हे कसं कळेल, तर असं थोडंसं हात लावून बघायचं त्याला, आणि आपल्या हाताला जर काही चिटकत नसेल तर समजायचं की आपले मोदक वाफवले गेले. परफेक्ट झालेले आहे मोदक, काढून घेऊया आणि दुसरी बॅच मी लावते. पहिल्यांदा आपण ना मोदक बाप्पाला दाखवून देऊ प्रसाद. गणपती बाप्पा मोरया. आणि आता मी तुम्हाला मोदक फोडून दाखवते की कसा तयार झाला. छान गरमागरम हा मोदक घ्यायचा.
असं खूप गरम मोदक आहे हा आणि ओह मस्त असा असा मस्त उघडायचा, तुपाची धार सोडायची, मस्त एन्जॉय करायचं. आणि या 10 दिवसाच्या गणपती उत्सवामध्ये तुम्ही एकदा हे उकडीचे मोदक नक्की ट्राय करा आणि आवडले तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.